40 डिग्री तापमान असणाऱ्या सोलापूर जिल्ह्यात रोज ॲपलचं उत्पादन. चव्हाण हे सोलापूर जिल्ह्यात rose apple या जातीचं उत्पन्न घेणारे एकमेव शेतकरी.
शिरापूर गावची उजनी कॅनलचं पाणी येण्या अगोदर ही एक दुष्काळी पट्टा म्हणून ओळख होती. त्या दुष्काळी पट्ट्यामध्ये मालरान टाईप जमीन आमच्या भागामध्ये जास्त आहे, काळ्या जमिनीचं क्षेत्र कमी आहे. तर त्या मालरान टाईप जमिनीमध्ये काही उत्पादनही येत नव्हतं. शेतकऱ्याला शेती करावी अशी ती शेती राहिलेली नाही सध्याच्या वातावरणामध्ये. एकदम पडीक जमिनी आणि जनावरं चरण्याशिवाय ह्या जमिनीचा काही वापर नव्हता. त्या जमिनीमध्ये मी असे वेगवेगळे प्रयोग करायचा प्रयत्न करतोय. गेल्या 2 वर्षापूर्वी rose apple हे जे बाजूला आपल्याला झाड दिसतंय हे लाल कलरचं rose apple आहे. तर ह्या रोज ॲपलचा प्रयोग मी 2 वर्षापूर्वी हे लावलेलं झाड आहे. त्याची ग्रोथ एवढी चांगली आली आणि त्याला फळही आज एवढं चांगल्या प्रमाणात लागलेलं आहे.
40 डिग्री तापमान असणाऱ्या सोलापूर जिल्ह्यात ॲपलचं पीक घेण्याची किमया साधली आहे. मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे दुष्काळी पट्टा असणाऱ्या भागात रोज ॲपलचं पीक घेतलं जात आहे. प्रत्येक झाडाला किमान 2 क्विंटल ॲपल घेऊन कृष्णकांत चव्हाण यांनी आपल्या शेतीत वेगळा प्रयोग केला आहे.
आणि हा 2 वर्षामधला सक्सेस झालेला प्रयोग आहे. अशी मी या क्षेत्रामध्ये अर्धा एकर जमिनीवरती 35 प्रकारची वेगवेगळी फळाची झाडं लावलेली आहेत. त्या लावण्यामागचा हेतू असा होता की ह्यातून जे चांगलं ग्रोथ घेईल त्याची आपण पुढे बाग वाढवायची. आज माझ्या म्हणजे ह्या प्रयत्नाला जवळजवळ म्हणजे 99% नाही 101% यश आलेलं आहे की मी आता भविष्यामध्ये पुढच्या जूनमध्ये, जून 2024मध्ये ह्या रोज ॲपलची किमान 10 एकर बाग करू शकतो आणि पुणे, मुंबई अशा मोठ्या शहराला ह्याचा पुरवठा करू शकतो. आज मला सोलापूरमध्ये भकालूच्या दुकानामध्ये हा माल जातोय 240 रुपये पर केजीनं आणि त्यांचं डिमांड आहे टनाचं आणि माझं उत्पादन क्विंटलचं आहे. त्यामुळं मी भविष्यामध्ये हे उत्पादन वाढवून 2 वर्षामध्ये त्यांनी टन मागू द्या, 2 टन मागू द्या, तर त्यांना मी 2 दिवसाआड 1-2 टन उत्पादन देऊ शकतो. आता मी प्रयोग म्हणून 3 प्रकारची ही झाडं माझ्या मोठ्या भावाने विजय चव्हाणनी हिमाचल प्रदेशमध्ये जाऊन हरिमन 99 त्यांच्याकडे 8 दिवस मुक्काम करून त्यांच्या बागेमधनं ही रोपं आणली होती. तर हे रेड कलरचं rose apple आहे. ह्याच्यानंतर पुढे हे येलो कलरचं आहे. तर ह्या येलो कलरच्या झाडालाही त्याच प्रकारचं म्हणजे फळ लागलेलं आहे आणि एक लाईट पिंक आणि लाईट येलो असा 2 कलर असलेलं हे तिसरं झाड आहे ह्याच्या पुढं. तर हे लावलेली प्रत्येक झाडं ह्याचा प्रयोग आता यशस्वी झालेला आहे आणि हे लाईट पिंक आहे. तर हे परिपक्व झालेलं नाही आहे, 50% हे परिपक्व झालेलं आहे. अजून एक 10-12 दिवसामध्ये हे परिपक्व होण्याची साईज आणखीन मोठी होईल. आणि हे तिसऱ्या रंगाचं झाड आहे. अशी 3 कलर आपण निवडलेत. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर 13 प्रकारच्या कलरची ही झाडं आहेत.
हे फळ 13 रंगामध्ये उपलब्ध आहे. आत्ता फक्त मी प्रयोगादाखल माझ्या शेतामध्ये 3 रंगाची लागवड केली होती. तिन्ही रंगाच्या झाडाचे ग्रोथ चांगली झाली, माझ्या अपेक्षेपेक्षा चांगली वाढली. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारची फवारणी न करता एकदम म्हणजे रासायनिक खताच्या कुठल्याही वापर न करता, कुठलाही मारा केलेला नाही रासायनिकचा, साधारण पद्धतीनं आहे त्या ह्याच्यामध्ये हे आलेले हे सगळं फळ आहे. आणि त्याची जर फळाची संख्या बघितली, ह्याचे जर हे घड बघितले तर हे खूप म्हणजे मजबूत आहेत.
मोठ्या प्रमाणात पीक आहे. पीक मोठ्या बरोबर.
पीक भरघोस आहे. भविष्यात जर आपल्याला दुष्काळी पट्ट्याची ह्या जर ओळख पुसायची असेल आणि डी मार्टसारखं जर मार्केट हातात घ्यायचं असेल तर अशा उत्पादनाकडं भविष्यात शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे. मी हा केलेला माझा हा प्रयोग आज सक्सेस झालेला आहे. कदाचित माझी प्रेरणा घेऊन अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणात शेती करतील, ह्या फळाचं आणखीन म्हणजे उत्पादन वाढवतील आणि सोलापूर जिल्ह्याची ओळख ही रोज ॲपल म्हणून व्हावी ही माझी अपेक्षा आहे.
सोलापूर जिल्हा हा उष्ण कटिबंध प्रदेश म्हणून ओळखला जातो. येथे उन्हाळ्यात 43 ते 44 डिग्रीपर्यंत तापमान असतं. असा कमी पाण्याच्या शेतात कृष्णकांत चव्हाण यांनी ॲपल शेतीचा प्रयोग केला आहे. सोलापूर जिल्ह्यात 240 रुपये किलोने होलसेल दरात त्यांचा ॲपल विकला जातोय. प्रायोगिक तत्वावर लावलेल्या 5 रोज ॲपलमधून त्यांना वार्षिक उत्पन्न 20,000चं मिळत आहे. शेतकऱ्यांनी शेतीत असे प्रयोग करून स्वतःची उन्नती साधावी असं आवाहन चव्हाण यांनी केलं आहे.